वाळूजमध्ये 4 दिवस आधी व्यापाऱ्याचा खून झाल्याची घटना घडली होती. त्याचा उलगडा करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. धक्कादायक माहिती म्हणजे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या police head constable Rameshwar Kale यानेच आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून व्यापारी सचिन नरोडे यांना संपवले होते. ग्रामीण दलात कार्यरत असलेला हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे याच्यासोबत असून एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मागील अनेक दिवसांपासून व्यापारी नरोडे याच्या मागावर हा आरोपी पोलीस होता. रविवारी रात्री साजापूर परिसरातील वीज गुल होती. त्याच अंधाराचा फायदा घेत आरोपीने कपाळावर गोळी झाडून व्यापाऱ्याला संपवले. विशेष म्हणजे हा हेड कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईत निलंबित होता, तर त्याच्यावर 354 प्रमाणे देखील गुन्हा दाखल आहे. पोलिसांमधीलच हा गुंडा पोलिसांनी शोधल्याच्या घटनेची चर्चा सध्या संभाजीनगरमध्ये सुरू आहे.
17 मार्च रोजी साजापूर शिवारामध्ये MIDC Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये सचिन साहेबराव नरोडे यांचा एका अज्ञात आरोपींनी निर्घृणरित्या बंदुकीची गोळी झाडून खून केलेला होता. त्या संदर्भाने माननीय पोलीस आयुक्त लोहिया सर आणि क्राईम टीम तसेच MIDC Waluj police स्टेशनची टीम यांना तपासात सांघिकरित्या यश आलेले आहे. तर त्या तपासाचा उलगडा केला असता रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोन आरोपींनी सचिन साहेबराव नरोडे याचा खून केल्याची माहिती आमच्या प्राथमिकरित्या समोर आलेली आहे. रामेश्वर काळे याने त्याच्या पत्नीशी असलेले अनैतिक संबंध याचा सूडबुद्धीने सचिन नरोडे याचा खून केल्याची माहिती प्राथमिकरित्या आमच्या समोर आलेली आहे.
काय करत होता आणि काय त्याची पार्श्वभूमी आहे?
आरोपी रामेश्वर काळे हा पोलीस कॉन्स्टेबल होता आणि तो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत होता, पण तो सध्या सस्पेंडेड होता एका ACBच्या ट्रॅपमध्ये आणि त्याचा सोबती लक्ष्मण जगताप हा त्यासोबत व्यवसाय करत होता. ते अनैतिक संबंध असलेले त्याच्या पत्नीशी असा रामेश्वर काळे याला सचिन नरोडे याच्यावर संशय होता. त्या संशयाच्या कारणावरून त्यांनी सचिन नरोडे याचा खून केला.
गोळी
त्या गोळीच्या आम्ही त्या फॉरेन्सिक टीम फॉरेन्सिक लॅबकडे ते खाली केस आणि जी बुलेट होती त्या पाठवलेल्या आहे. त्यावर आमचा तपास चालू आहे.
नरोडे यांचे वाहन देखील जाळले होते, ते वाहन जाळले होते.
प्राथमिकरित्या माहिती घेतली असता सचिन नरोडेचा 7 जानेवारी रोजी याच वर्षी त्याची जी गाडी होती ती जळाली होती. त्या संदर्भात सुद्धा आम्ही रामेश्वर काळे याच्याकडे विचारपूस केली असता त्या संदर्भाने त्याने प्राथमिकरित्या आम्हाला माहिती दिलेली की ती गाडी त्यांनी जाळली होती.
किती पथकं नेमण्यात आली?
पथक आणि MIDC police स्टेशनचे 3 पथक आम्ही नेमलेले होते.
Okay sir.
Loknayak news.